श्री गुरुदेव. गुरुदेवांपेक्षा मोठा देव नाही. कधी विचार केलाय का, देवाचे खरे रूप आपल्याला कोण दाखवते? कोण आपल्याला अंधारलेल्या जीवनात दीप लावतो? तो म्हणजे गुरुदेव. जगात प्रत्येक माणूस देव शोधतोय, पण देव सापडला तरी त्याचे दर्शन, त्याचे ज्ञान, त्याची अनुभूती ही आपल्याला देतो तो गुरुच. गुरुचे स्थान देवापेक्षाही श्रेष्ठ असते, कारण देव तर निर्माण करतो शरीर, पण गुरु घडवतो आत्मा. एक शिष्य रोज मंदिरात जात असे, देवापुढे नमस्कार करत असे, पण त्याचे मन कधीही शांत व्हायचे नाही. एक दिवस गुरुदेव त्याच्याकडे आले. ह हसत म्हणाले, "बाळा, देवाला शोधतोस आहे शोधतोस, पण स्वतःलाच ओळखत नाहीस." त्या दिवसापासून शिष्याने देव नव्हे, गुरुदेवांचे चरण धरले आणि तेथून सुरू झाला त्याचा आत्मप्रकाशाचा प्रवास. गुरुदेव म्हणजे फक्त शरीर नाही, ते म्हणजे ज्ञानाचे, प्रेमाचे, करुणेचे सागर. त्यांच्या एक स्मित तुनूतून शांती मिळते, त्यांच्या एक शब्दातूनही दिशा मिळते आणि त्यांच्या चरणातील धुळीतूनही जीवनाचे खरं सौख्य मिळते. प्रत्येक शिष्याला आपल्या गुरुबद्दल अभिमान असलाच पाहिजे, कारण ज्याने आपल्याला मी कोण आहे हे दाखवले, त्यांच्यापेक्षा महान दुसरा कोण असू शकतो का? गुरुदेव आपल्याला वरदान देतातच असे नाही, ते आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतात. ते सांगतात, बाळा, तू फक्त भक्त नव्हेस, तू प्रकाश आहेस. फक्त तू स्वतःचा तेज ओळखायचा आहे. आज जगात लोक मोठ्या मोठ्या यशाच्या मागे धावतात, पण खऱ्या अर्थाने शांती मिळते ती गुरूंच्या पायाशी बसल्यावरच. जेथे शब्द थांबतात, विचार निवळतात आणि आत्मा शांततेत हरवतो.
तेच स्थान म्हणजे गुरुचरण. गुरुदेवांपेक्षा मोठा देव नाही, कारण देव आपल्याला देह देतो, पण गुरु आपल्याला देहाचे अर्थ शिकवतात. देव आपल्याला कर्म देतात, पण गुरु त्या कर्मामागचे धर्म सांगतात. देव आपल्याला परीक्षा देतो, पण गुरु त्या आपल्याला उभं करतो. शिष्याचे आयुष्य म्हणजे एक कोरीपाटी. गुरुदेव त्यावर रंग भरतात, ज्ञानाने, श्रद्धेचे, भक्तीचे आणि प्रेमाचे. म्हणून जेव्हा तुला वाटेल की जगात सगळं संपलंय, तेव्हा एक क्षण डोळे मिटा आणि गुरुदेवांचे चरण आठवा. तेथे तुम्हाला सगळं मिळेल, शांती, शक्ती आणि समाधान. गुरुदेव म्हणजे देवाचेच रूप. देव आपणास दिसत नाहीत, पण गुरुदेवांच्या डोळ्यातून तोच देव आपल्याकडे पाहतो. शिष्याचे जीवन फुलते तेव्हा, जेव्हा तो आपल्या गुरुचे नाव घेतो, निश्चयाने, श्रद्धेने. कारण त्या नावातच सामर्थ्य आहे, त्या नावातच उद्धार आहे. गुरुदेवांपेक्षा मोठा देव नाही, कारण देव आपल्याला निर्माण करतो, पण गुरुदेव आपल्याला घडवतात. देव देह देतो, पण गुरुदेव दिशा देतात. देव शब्द देतो, पण गुरुदेव अर्थ देतात. शेवटी फक्त एकच म्हणावं वाटते, गुरुदेव, तुम्ही नसता तर आम्ही कोण असतो? तुमच्या कृपेनेच आमचे जीवन पवित्र झाले. तुम्ही आमचे देव आहात आणि जगात तुमच्यापेक्षा मोठा कोणी नाही. गुरुदेवांपेक्षा मोठा देव नाही. जय सियाराम. श्री गुरुदेव.